तुम्ही पाहिलं असेल, गेल्या या 8-10 दिवसामध्ये आमची जी विरोधी आघाडी आहे त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि कोल्हापूर कसं तर कोल्हापूरकर म्हणतील तसं असं काहीतरी टॅगलाईन आहे, पण आमचं तसं असणार नाही. कारण काय झालं आहे, कोल्हापूर कसं पाण्याची बोंब झाली तसं, कोल्हापूर कसं शहरातील रस्त्यांची वाट लागली तसं, रखडलेलं IT park आहे तसं, असं नको आहे कोल्हापूरकरांना. मी सांगितल्याप्रमाणे एक विजन आणि रोडमॅप घेऊन कोल्हापूर शहराचा विकास, चौफेर विकास, सर्व सोयी नियुक्त विकास या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. खरं पाहता ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय सोपी आहे, कारण कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, कोल्हापूरची जनता जागरूक आहे. प्रत्येक वेळी एक काहीतरी टॅगलाईन लावायची आणि लोकांना फसवायचं हे आता लोक स्वीकारणार नाही. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार कार्यरत आहे, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास सुरू केलेला आहे, त्याच धर्तीवर कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्याचा पण आम्ही तिन्ही पक्षांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी ही निवडणूक एवढ्यासाठी सोपी आहे असं आपल्यासमोर म्हटलं, कारण लोक जागरूक आहेत, लोक जाणते आहेत, लोकांना माहिती आहे राज्यात कुणाचं सरकार आहे, केंद्रात कुणाचं सरकार आहे.